एके दिवशी श्रीकृष्ण उद्धवला म्हणाले की मी तुला एक कथा सांगतो, ज्यावरून तुला समजेल की चांगले कर्म योग्य वेळी का करावे. श्रीकृष्ण पुढे म्हणाले की एका कंजूस व्यक्तीने शेती आणि व्यापार करून खूप पैसा कमावला. तो वासना लोभी आणि क्रोधात अडकला होता. मित्र आणि नातेवाईकांशी चांगले वागत नव्हता. त्याने स्वतःवरही खर्च केला नाही. मात्र काही काळानंतर त्याचे काही पैसे कुटुंबियांनी हिसकावून घेतले. काही चोरीला गेले, काही धन आपोआप नष्ट झाले. व्यवसायातही त्याचे नुकसान झाले. राजाने काही पैसे हिसकावून घेतले. तो व्यक्ती गरीब झाला होता. ती व्यक्ती विचारू लागली की मी कधी कोणावर पैसा खर्च केला नाही, कधी कोणते शुभ कार्य केले नाही, कधी कोणाला मदत केली नाही आणि त्याचा मला काही उपयोग झाला नाही. एके दिवशी त्याला कोणीतरी विचारले, आता कसं वाटतंय? माझ्याकडे पैसे असताना मी त्याचा योग्य वापर केला नाही, वेळेत चांगले काम केले नाही, आज मला पश्चाताप होत आहे, असे उत्तर त्या व्यक्तीने दिले. कथेतील बोध. श्रीकृष्णाने उद्धवला समजावून सांगितले की वेळ अमूल्य आहे आणि आपण त्याचा योग्य वापर केला पाहिजे. शुभ कार्यात उशीर करू नये. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.